चित्रा वाघ तिनं काही दिवसापूर्वी, म्हणजे एक आठवडा झाला असेल, जरांगे पाटलांवर अपशब्दात बोलली. आणि तिचं म्हणणं कोणतं आहे की जरांगे पाटलांनी फडणवीस साहेबांच्या आईला बोलले किंवा अमकं आई काढली, बाप काढला, जे काय असेल ते असेल. तर चित्रा वाघ, तुझा मी कालचा पण व्हिडिओ बघितला, ती बालबच्चे घेऊन लेकरांच्या सोबत. हिनं काय सांगती की मला ट्रोल केलं, टार्गेट केलं, मला फोन आले, अमकं आलं, पण मी काय घाबरणार येतली नाही. आणि जरांगे पाटलांनी शब्द माघार घेतला. सांगती हिनं, मराठे एकतर पुढं जात नाहीत आणि एकदा पाऊल टाकलं की ती मागं घेत नाहीत. हे इतिहास आहे मराठ्याचा, हे तुला कळणं गरजेचं आहे. आणि तू काय म्हणते की मी अशा धमक्यांना नामक्याला आणि तमक्याला आणि घाबरत नाही, माझ्या नावातच मी चित्रा वाघ आहे. <laughs> नावात वाघ असलं ना आणि नावात वाघ आहे म्हणून कोण वाघ बनत नाही, कारण कितीतरी वेगळे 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 आडनावं असतात. म्हणून तुम्ही वाघ आहे ही मराठ्यांना धमकी देऊ नको की माझं नाव चित्रा वाघ आहे. आणि तुला फडणवीस साहेबांना बोललेल्या लय मिरच्या झोंबल्या ग. मग इतके दिवस, आज गेले 2.5 ते 3 वर्ष झालं जरांगे पाटील आणि आमचा मराठा समाज संघर्ष करत आहेत, तेव्हा तू कुठल्या बिळात लपली होती? सांगायचं ना मग, तुला फडणवीस साहेबांना बोललेला राग येतो तर सांगायचं फडणवीस साहेबांना की अरे त्यांचा पण अधिकार आहे आरक्षण मागायचा, तर बाबा फडणवीस साहेब देऊन टाका आरक्षण. ते नाही सांगितलं, बरं ते पण जाऊ देत. तुला बोलल्याला, फडणवीस साहेबांना बोलल्याला एवढा राग आला, मिरच्या लागल्या. आत्ता सोशल मीडियावर काही भुंकणारी कुत्री आहेत, काही कुत्रे आहेत, ते नको नको त्या शब्दात जरांगे पाटलांना भुंकतात, त्यांची खराब एडिटिंग करतात. तेव्हा तू कुठं तोंड घालून कुठल्या बिळात लपलेली असती? एक वेळा पण तू म्हणलेली नाही की बाबा मराठा गोरगरीब मराठा समाजाचा किंवा गोरगरीब समाजाचेही नेतृत्व करत आहेत, ही संघर्ष योद्धे आहेत, आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत, ह्यांना खालच्या पातळीला जाऊन बोलू नका. जरांगे पाटलांच्या आई बाप सगळंच काढलं चाललंय ना. काही जी सोडलेले कुत्रे आहेत, तुझी म्हणती ना, आज मी क्लिअर बोलते, फडणवीस साहेबांनी सोडलेली जी कुत्रे आहेत ते कुत्रे कुत्र्या पैसे घेऊन जरांगे पाटलांवर नको त्या घाण शब्दात बोलतात, त्यांच्या आईबापावर बोलतात, जरांगे पाटलांची नको तशी घाण एडिटिंग करतात. तेव्हा तुझ्या तोंडात काय ठेवलं होतं का? त्यावेळेला तर तू नाही बोलली कधी. आणि फडणवीस साहेबांची आई काढली म्हणून तुला खूप राग आला. मग जरांगे पाटलांच्या आई बाप सगळंच काढलं जातं, त्यांच्या लेकराबाळांवर बोललं जातं, त्यांच्यावर नको त्या शब्दात बोललं जातं. तुलाही सत्याच्या मार्गानं चालणारी आणि न्याय देणारी न्यायाची देवता आहेस ना. मग त्यावेळेला तू कुठं तोंड घालून बसली होती ग? कुठं तोंड कुठल्या मातीत खुपसलं होतंस? त्यावेळेला नाही बोलली तू काय की अरे बाबा ती एका म्हणजे समाजासाठी संघर्ष करत आहेत, समाजाचं नेतृत्व करत आहेत, समाजाला आरक्षण मिळावं म्हणून झटत आहेत, तर जरांगे पाटलांना कुणीही अपशब्दात बोलू नका, अपशब्दात बोलणारीची जीभ हसाडू, खेटून गेलं तर तुझी ती भाषा काय चाटून जाऊ, घाटून जाऊ, काय जे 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 काय असेल ते ते नाही बोलली, त्यावेळेला नाही बोलली. 2.5-3 वर्ष झाले जरांगे पाटलांवर अपशब्दात काही सोडलेले कुत्रे भुंकतात, तेव्हा तुझी जीभ नाही उचलली. आत्ता बरं तुला लय झोंबलं ग. तुला सांगते, एवढं झोंबतं ना तर घरात घेऊन बस बाई. पण जे कोणी जरांगे पाटलांवर, मग संगीता वानखेडे असेल, चित्रा वाघ असेल, बारसकर असेल, तो याडा सदावर्ते असेल किंवा आणखीन कुणी असेल, जर जरांगे पाटलांना कोण काय घाण बोलायला असेल, वाईट शब्दात बोलला असेल, त्यांच्यावर बोटं उचलले तर त्यांना आम्ही उत्तरं देणारच. सकळ मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे बरं का. म्हणून ना कालचा नगरचं जे जरांगे पाटलांचं स्वागत फुलं उधळून बघितलं असेल, आता तुमच्याही भुंकणाऱ्याच्या बुडाला लय आग लागली असेल. आता उद्याचं स्वागत बघा म्हणजे आणखीन किती आग लागतील. आणि ही वानखेडेबाई जी बोलली होती ना की असं केलं जाईल, तर त्याचे उत्तरं तर तुला द्यावेच लागणार आहेत बरं का, की काय प्लॅनिंग होता तुमचा. मग तुला कसं काय माहिती, तू आधीच कसं काय बोलली की आंदोलनकर्त्याला मारलं जाईल किंवा हाणलं जाईल? याचे उत्तरं तुला तुला द्यावे लागणार आहेत नंतर. जर आमच्या आंदोलनकर्तेच्या जरांगे पाटलांच्या कॅसाला जरी धक्का लागला ना तर तुला उत्तरं द्यावी लागतील.